नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आता 11:30 झालेले, मुलं गेलेले स्कूलला, हे पण गेलेले ड्युटीला आणि घरातले पण कामं आवरणं झाले माझंवालं. स्वयंपाकची तयारी पण झालेली आहे. मी चपात्या करून ठेवलेल्या आहे. भाजी बनवते मी सिंपल पनीरची भाजी, मटर पनीरची भाजी बनवणार आहे. आणि भरपूर दिवसापासून मुलांनी मटर पनीरची भाजी खाल्लेली नाही आहे, तर म्हटलं आज चला मटर पनीरची भाजी बनवते मी. आणि संक्रांत पण जवळ येते. मी घेतलेली आहे काळ्या कलरची साडी, तर ती साडीचं ब्लाऊज टाकायला जायचं आहे मला आणि आज जाऊन येते मी ब्लाऊज टाकायला. तर मला तिळीचे पण लाडू करायचे आहे, तर जमलं तर आज करीन, नाही तर मग उद्या करणार आहे, <laughs> वेळेनुसार आहे. तर ब्लाऊज टाकून येते. काळ्या कलरची साडी घालणार आहे मी. तर चला मी दाखवते तुम्हाला कशी घेतली मी काळ्या कलरची साडी. आणलेली आहे, खोलून सुद्धा बघितलेली आहे, तशी तशी घडी ठेवलेली आहे. अजून एक आणलेली आहे, ती नंतर दाखवणार मी तुम्हाला. आता मला पण वेळ नाही आहे, स्वयंपाक भाजी करायची मला. तर हे मला खूप आवडली, ब्लॅक कलरची आहे आणि त्याच्यावरती अशी फुलं आहेत. मी पूर्ण खोलून दाखवते हा तुम्हाला. आणि हा असा पदर आहे तिचा. गाठ कशी मारली, गाठ मारलेली होती तिची. आणि पदर पण खूप छान वाटतोय. अशी ही म्हणजे उलटी आहे, शिदी करून दाखवते मी तुम्हाला. ही अशी ती शिदी आणि खूप छान आहे. आणि मला बघितल्या खप्याचा आवडून गेली ना, मग मी घेऊन घेतली. म्हटलं ब्लॅक कलरची साडी माझ्याकडे आहे दुसरी ब्लॅक कलरची, पण नवी पाहिजे होती मला, घातलेली नको होती. आणि मस्त वाटते छान अशी. आणि आमच्यात पदर घ्यावा लागतो. मी पहिले ना साडी घेतली म्हणजे पदर घेऊन बघते, कारण की ना आपल्याला पदर घ्यावा लागतो ना. तर छान वाटते तशी. ब्लाऊज पीस खूप छान आहे तिच्यावर. मी आता ब्लाऊज टाकून येते असे शिद.
आणि एक साडी ना नंतर दाखवणार मी, कारण की आता तिची काही घडी मोडत नाही. तर चला मी नाही ही ठेवून देते आता, नंतर घडी करते तिची. पिको फॉलला पण टाकून येणार मी साडी आणि ब्लाऊज पण टाकून येते. तर मी भाजीची पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे. आता मी मसाला काढून घेते पहिले. कसं मसाला काढला म्हणजे पटकन अशी भाजीला फोडणी देता येते. मी मुलं शाळेत गेले ना तेव्हाच मसाला करून ठेवलेला होता आणि भांडे एवढे भांडे घासले मी सकाळपासून, खूप कामं होते माझ्याकडे. मग मी कामं करता करताच मसाला करून घेतला. हे बघा, इथे टमाटे, कांदे, अद्रक, लसूण मस्त असं भाजून घेतलेले आहे. आणि इकडे मी थोडे काजू आणि खोबरं घेतलेले. मी कधी कधी ना बिना खोबऱ्याची पण बनवते, कधी काजू नसले तरी पण चालतं. आणि अशी बनवून घेते मी कधी बिना खोबऱ्याची त्याची. तर आता आज खोबरं टाकून बनवते मी पनीरची भाजी. आणि एवढे सर्व नाश्त्याचे भांडे आमचेवाले सकाळचे, मुलांचे टिफिन, मुलांचा टिफिन जातो, परत खिचडी बनवलेली होती आणि रात्रीचा गाजरचा हलव्याचा कुकर पडलेला होता, तेव्हा भांडे खूप निघतात. आणि काय झालं ना, रात्रपासून माझा आहे ना हा गालच असा चावला जातोय ना, दुखतोय, असं बोलायला सुद्धा त्रास होतोय मला. मला साबुदाणे पण मी सकाळीच साबुदाणे ना भिजत घातलेले, तर बघते आता, मला तर चालत नाही साबुदाणे, पण मी भिजू घातलेले होते. म्हटलं रात्री तर मुलांना वडे वगैरे जर करता येतील तर मग मी एक्स्ट्रा म्हणजे एक्स्ट्रा भिजून घेतलेले मी, म्हणजे जास्त भिजू घातलेले मी साबुदाणे. तर आता करून पहिले आता मसाला करून घेते, भाजी लावते आणि मग बघते माझं. आणि यांना जेवण पण दिलं मी. इतकी छान भाजी झाली आणि मुलं मस्त आवडीने खातील आता. आणि साबुदाण्यांसाठी शेंगदाणे भाजून ठेवले, पण आता करायचा विचार नाही आहे. मी खाते आता पेरू. तर चल, साडी पिको फॉलला टाकून आली, ब्लाऊजसुद्धा टाकून आली मी आणि संक्रांतीपर्यंत देणार आहे ते ताई. बघू आता देता का नाही देता, मी तर सांगून आलेली आहे. स्वयंपाक तर सकाळची भाजी पडलेली आहे, पनीरची भाजी, चपात्या बनवल्या. गुडिया राणीला मी हे ना पनीरची भाजीचा आणि चीजचा रोल करून दिला, ती मस्त आरामशीर खाते आता. हे बघा, हे चीजचे रोल करून दिले मी वगैरे टाकून जर दिलं ना मुलांना, हे मस्त खातात ते. मी तिला टाकून दिला, मस्त रोल करून दिला, ती गेली आता वरती खायला आणि हे पण बसले आता जेवायला. आणि इकडे बनवते मी साबुदाण्याचे वडे.
तर ही सकाळची तयारी आहे आणि मला पण होतील म्हटलं. मी एक्स्ट्रा साबुदाणे टाकलेले होते, तिचे साबुदाणे टाकलेले होते ना, मग आता सकाळी पण मुलांना कामात येईल. आणि पोरांचं आता जेवण झाले, 2 चपात्या पडलेल्या आहे, तर चपात्या करून घेतल्या. इकडे भाजी पडलेली आहे आणि आताशी 7:15 झालेले, किचन वटा आवरून घेते म्हटलं त्यांचे जेवण झाले की. आणि इकडे मी साबुदाण्याची पूर्ण तयारी करते वड्यांची. इथं मी बटाटे सुद्धा लावून दिलेले, तर मी आता हे भिजून घेते, सकाळी मुलांना नाश्त्याला पण होऊन जाईल म्हटलं. मग आता नको म्हणता येते, त्यांची पनीरची भाजी आवडीची होती ना, ते झाले असतील माझे. आणि मुलांचं आवडीचं बनवलं ना, मुलं मस्त पोटभर जेवता माझे. चीज वगैरे टाकून दिलं का मस्त चपाती. चपाती देऊ का तुम्हाला?
हा.
चपाती? हा,
हो.
आणि मी चटणी सुद्धा करून ठेवली, आपली शेंगदाण्याची चटणी आवडते मला, आणि त्याच्यात काहीच नाही टाकलेलं आहे. म्हटलं काय, मी त्याच्यात लसूण वगैरे काहीच टाकलं नाही, फक्त हिरवी मिरची आणि शेंगदाणे आपले, कोथिंबीर घेतली थोडीशी, बस मिक्सरला लावून घेतली. आणि हे भिजून घेते आता मी. सकाळी भाजी इतकी छान झाली होती, ते आता मला ते सांगत होते भाजी खूप टेस्टी म्हणे, म्हटलं खाऊन घ्या तुम्ही. स्वतः आले ते घ्यायला भाजी. आणि आमच्याकडे असं नाही आहे, घेऊन घेता, द्यायलाच पाहिजे बा. काय झालं?
पाणी.
वा, जेवण झाले, भांडे वगैरे सर्व घासून झालं, फक्त आता माझं एकटीचं बाकी आहे. तर मग मी आता वडे तळायला घेते, म्हटलं आता वडे तळून घेते. मला पण लागलेली भूक सकाळपासून आहे ना, मी फक्त थोडी शेंगदाणे खाल्लेले. उडू जास्त गरम नाही ते. काय रे, तू खाशील का एखादा?
नाही.
नाही ना, मुलं नाही म्हणताय खायचं, गुडिया फक्त एक खाणार आहे. तू जातोय का नाही?
कोण?
आणि थोडं आहे ना मोठ्याच बनवून घेते, मला ना कंट्रोल होत नाही आता जेवण करायची, म्हणजे भूक लागलेली मला, पटापट करून घेते. आणि रेसिपी दाखवलेली आहे ना, परत परत नको वाटतं मला दाखवायला, त्याच्यामुळे मी काही अशी जी रेसिपी झालेली राहते ना ती रेसिपी मी दाखवत नाही. पटकन झटपट पटकन घेते. तेल गरम झालं. काय ग, काय होतंय? चल इकडे. पुरता गुड्या काय ग? नाही बाऊला देऊन ये जा. एकच खाल्ला ना, तिकडे घे ना मग ताट. चल ते ताट घेऊन ये बेटा. पिलू काय झालं तुला, मळमळ होत आहे का?
इकडे ये, झोप.
फराळ करून झाली आणि खूप छान झाले होते साबुदाण्याचे वडे. चटणीसुद्धा मस्त झाली होती. पोटभर खाल्लं, सकाळपासून काहीच खाल्लेलं नव्हतं तर. आणि केसांमध्ये ना इतका डॅन्ड्रफ झाला आहे माझ्या तर खूपच. तर मी आता थोडं औषध वगैरे लावलं आणि यांनी आणलेलं होतं डॅन्ड्रफचं, तर ते लावून थोडी मसाज केली. आता बरं वाटतंय. खाजसुद्धा सुटत होती माझ्या केसांमध्ये, तर त्याच्याने ना थोडं बरं वाटायला लागून जातं. तर आता आहे ना गुड्या राणी काय ग आली, ती रडते, ती झोपून गेली होती, उठली ती. आली बेटा, मी आली, रडू नको तू. तर आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. अजून कृष्णासुद्धा आलेला नाही आहे. कृष्णा पण केव्हाचा गेलेला आहे, 8 साडेआठ वाजेचा गेलेला आहे केस कापायला. तर त्याचा नंबर लागला का नाही लागला, त्याचे पप्पा गेले त्याला घ्यायला, तर ही इकडे रडते. <laughs> तर आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.